ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र पेरूच्या बागा पाहण्यासाठी आणि तसं ते म्हणजे माझ्याविषयी त्यांना काय माहिती नव्हती, पण अशी चौकशी करत करत त्यांनी एक ठिकाणाहून नंबर घेतला माझा. एका मी रोपं दिलेल्या शेतकऱ्याचा नंबर त्यांना मिळाला आणि त्या शेतकऱ्यांनी यांना माझा नंबर दिला. तर सर्वप्रथम तर सर आपला म्हणजे परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
तर मग आम्ही आष्टीवरून आलेलो आहेत. तर माझं नाव वायकर बबन सर्जेराव, राहणार ब्रह्मगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आम्ही आलेलो आहेत सरांकडं माहिती विचारायला. तर आम्हाला हे पेरूची बाग लावायची म्हणून आम्ही सरांचा नंबर घेतला. तर त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं, सगळ्या पेरूच्या बागा दाखवल्या आणि एकदम त्यांचं उत्तम काम आहे, एकदम भारी काम आहे.
तर आपण यांना म्हणजे रोप कसं लावायचं आणि झाड कसं डेव्हलप करायचं किंवा किती हाईटचं रोप लावायचं असतं ह्याविषयी पण माहिती दिली. सर आपल्या शेतकरी मित्रांना तीही माहिती शेअर करा.
एकदम अं, भारी माहिती दिली त्यांनी आणि त्यांचे रोपं पण चांगल्या क्वालिटीचे आहेत, दाखवले आम्हाला, सगळं एकदम भारी आहे. माल त्यांच्या रोपांना तर भरपूर माल आलेला आहे की आम्ही बघतच राहिलो ते माल <laughs> इतका माल आलाय, एवढा माल आम्हाला कधीच दिसलेला नाही.
तर आपल्या शेतकरी मित्रांना हा माल सुद्धा आलेला दाखवा. हे हे जी बाग आहे ते त्याला दोन वर्ष पूर्ण व्हायला थोडासा एक महिन्याचा अवधी बाकी आहे आणि ह्याचा हा तिसरा बहार आहे.
हम्म.
तर ह्या पहिला जो बहार आपण घेतला तो एक वर्षाने घेतलेला होता आणि दुसरा जो बहार आहे तो आपण फेब्रुवारीमध्ये छाटणी करून जुलै ऑगस्टमध्ये ह्याची संपूर्ण हार्वेस्टिंग झालेली आहे.
हम्म.
आणि हा बहारामध्ये बहार घेण्याची आपली जी ही पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये हा जो ॲटोमॅटिक लागलेला बहार आहे तो साधारण झाडावर सरासरी आपण शेतकरी मित्राला तसं सत्तरच फोम लावायला सांगितले होते, पण त्यांनी फळांची क्वालिटी आणि फळांची संख्या, झाडाची स्ट्रेंथ बघून शंभर ते एकशे दहा फोम एका एका झाडाला लावलेले आहेत. तर हा जो माल आहे तो नक्कीच पुढच्या म्हणजे महिन्यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये आलेला पाहायला मिळणार आहे. आणि सरासरी तीनशे ते चारशे ग्रॅमचे या मालाला येणार आहे.
धंधे का नियम है ना, धंधा तुमको पहले टेस्ट करेगा, धंधा तुमको पहले तीन महीने छह महीने टेस्ट करेगा, तुम्हारा जिगरा कितना है वो टेस्ट करेगा.
तसं पेरू शेतीमध्ये बरंचसं आपण प्रयोग केलेला आहे. गेल्या सात वर्षापासून आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पेरू शेतीचं त्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही लागवड केली होती त्यावेळेस म्हणजे शेतकरी मित्र आमच्या भागातले हा पेरूची बाग लावल्यावर एवढं पेरू हे कुठं विकणार म्हणजे असं आम्हाला म्हणायचे.
बट अगर तुमने अगर धंधे का टेस्ट अगर पार कर लिया तो फिर तुम्हारे पास लॉयल कस्टमर की ला, लाइन लग जाएगी.
तर आपण एकदम मन लावून ह्याच्यामध्ये काम केलं, सर्व माहिती मिळवली. छाटणी कधी घ्यायची, आपण छाटणी केल्यावर माल मार्केटमध्ये कधी येईल आणि जेव्हा माल मार्केटमध्ये येईल त्यावेळेस आपल्याला रेट मिळतील का, म्हणजे असं सुद्धा सगळं प्रयोग करून करून शेवटी आपण बरेचसे प्रयोग करून त्याच्यावरही बरेचसे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. तर आज आपण एका नवीन विषयाकडे येणार आहोत. तर आपण पेरू शेतीमध्ये छाटणी, आता आपल्याला छाटणी कधी करायची हा विषय आहे. तर आपण पेरू शेतीमध्ये फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि आपल्याला जुलै ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये छाटणी करायची आहे. तर आपण फेब्रुवारी मार्च एप्रिल ह्या महिन्यामध्ये जर छाटणी केली तर तो जो माल आहे तो जुलै ऑगस्ट सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये येतो. आता बरेचसे शेतकरी मित्रांचे मला फोन येत आहेत वारंवार आणि ते विचारतात की म्हणजे छाटणी कधी करायची किंवा आपला माल मार्केटमध्ये कधी येणार किंवा कोणत्या वेळेत छाटणी केली तर आपल्याला कसं पैसे मिळणार. तर ह्याचं थोडंसं डिटेल मी आज सांगणार आहे. तर जेव्हा आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये छाटणी करतो त्यावेळेस आपला जुलै महिन्याच्या दहा तारखेला माल चालू होतो आणि जून महिना संपूर्ण आंबा बाहेर मार्केटमधून बाहेर पडण्यासाठी जातो. तर आपलं आंब्याचं जे फळ आहे ते मार्केटला सगळ्यात जास्त डिस्प डिस्टर्ब करणारं फळ आहे आंबा आणि द्राक्ष. उन्हाळ्यामध्ये आपल्याला पेरूला रेट पाहायला मिळणार नाहीत. आपल्याला तीस ते चाळीस रुपयाच्या दरम्यान फक्त उन्हाळ्यामध्ये म्हणजे मार्च एप्रिल मे या महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये तुम्हाला रेट पेरूचे जे रेट आहेत ते चाळीस ते पन्नास ह्या दरम्यानच बघायला मिळणार आहे. तसं तीस रुपयावर सुद्धा कधी मध्ये येऊ शकतो. आणि ज्यावेळेस जून महिन्यामध्ये सात जूनला आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू होतो आणि सात जूनला पाऊस चालू झाला की आंबा मार्केटमधून हळूहळू बाहेर पडायला सुरुवात होते. तर जसा जसा आंबा मार्केटमधून बाहेर पडन तसं तसं इतर फळांना आपले केळी असेल, पेरू असेल किंवा इतर डाळिंब वगैरे ही जी फळ फळपिकं आहेत त्या सर्व फळांना मार्केट वाढायला सुरुवात होते आणि आपला आंबा मार्केटमधून बाहेर पडायला जुलै दहा उजडतो. म्हणजे जर सात जूनला पाऊस पडला तर तर आपल्याला मार्केटमधून आंबा दहा जूनला दहा जुलैला बाहेर पडला की आपल्याला दहा जुलै ते तीस जुलै ह्या पिरियडमध्ये मार्केट एकदम असं फास्टली वाढलेलं दिसन. तर ज्यावेळेस आपलं दहा जूनला पस्तीस ते चाळीस रुपये मार्केट असेल तर आपलं दहा जुलैला तेच मार्केट आपल्याला साधारणपणे पन्नास रुपये पाहायला मिळणार आहे. आणि तोच पेरू आपला वीस जुलैला पंचावन्न साठ सत्तर रुपये बघायला मिळणार आहे. आणि आपण ज्यावेळेस जुलै एंडला आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जाईल त्यावेळेस आपल्याला ऐंशी रुपयापर्यंत पेरूचा मार्केट बघायला मिळेल. तर मार्केटचा हा जो पेरूचा टीप असतो तो ऑगस्ट महिन्यामध्ये हायली जातो आणि आता सध्या नवरात्र चालू आहे. तर नवरात्रामध्येही आता गेल्या वर्षी नवरात्रामध्ये शंभर ते एकशे वीस रुपयांचे बाजार होते. तर या वर्षी उन्हाळ्यामध्ये ड्रॉपिंग झाल्यामुळं उन्हाळ्यामध्ये माल बऱ्यापैकी बागांचे गळाले जरा. तर ह्या जो माल सेट झाला तो संपूर्ण जून महिन्यामध्ये सेट झाला आणि तोच माल मार्केटला आता सध्या चालू आहे. तर आता सध्याही साठ पासष्ट रुपयाचे आपल्याला नवरात्रामध्ये मार्केट पेरूला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण ज्यावेळेस ऑगस्ट महिन्यामध्ये मार्केटला येईल त्यावेळेस म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपल्याला सत्तर ऐंशी रुपयाचं मार्केट बघायला मिळेल. आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्या हिमाचल किंवा काश्मीरचा सफरचंद चालू होतो आणि सफरचंदाचा माल मार्केटमध्ये आल्यावर सफरचंदाचं थोडंसं मार्केट डाऊन होतं आणि त्याचा परिणाम आपल्या पेरू पिकावर होतो आणि पेरूच्या रेटवर होतो. तर त्यावेळेस पेरूचा आपल्याला आणखी थोडंसं खाली मार्केट आलेलं बघायला मिळेल. म्हणजे तीस ते पन्नास या दरम्यान आपल्याला August sorry October November December या महिन्यामध्ये थोडंसं खाली आलेलं मार्केट बघायला मिळणार आहे. आणि जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला आणखी मार्केटमध्ये वाढ झालेली बघायला मिळेल. जानेवारी, फेब्रुवारी, पंधरा मार्च ह्या पिरियडमध्ये आपल्याला आणखी पन्नास ते साठ रुपयाचं मार्केट ह्या आपल्या पेरूला बघायला मिळणार आहे. आणि मार्च नंतर आणखी द्राक्ष आणि आंबा मार्केटमध्ये आल्यामुळं आणि त्यानंतर महाशिवरात्रीला आपल्याला फणस मार्केटमध्ये आलेला बघायला मिळेल. त्याच्यानंतर कलिंगड, खरबूज असे इतर फळंही मार्केटमध्ये म्हणजे फळांची गर्दी झाल्यामुळं थोडंसं मार्केट उन्हाळ्यामध्ये डिस्टर्ब होतं. तसं पाहायला गेलं तर आपल्याला म्हणजे आपलं समजा कलिंगड पाच रुपये किलोने उन्हाळ्यामध्ये असतं आणि पाण्याची बाटली आपल्याला वीस रुपयाला घ्यावं लागते, म्हणजे अशी मार्केटची कंडिशन असते. तर त्याच कलिंगडाचं मार्केट आता सध्या ऑगस्ट म्हणजे ऑक्टोबर हिटमध्ये आपल्याला तसं पंधरा वीस रुपये बघायला मिळतं. म्हणजे स्मार्ट मार्केटिंग ही जी टेक्निक आहे ती आपण ह्या पेरू पिकामध्ये वापरतोय आणि आपल्या शेतकरी मित्रांना अजिबात फसू देत नाही.
आयुष्यात एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपला बिझनेस टॉपला न्यायचा म्हणजे न्यायचाच, संपला विषय.
तर अशा पद्धतीनं पेरूचं छाटणी पद्धत आणि मार्केटिंग ही आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला जुलै अं, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या छाटण्या होतात त्या छाटण्यांचा माल आपल्याला अं, डिसेंबर एंड म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या महिन्यामध्ये आलेला पाहायला मिळणार आहे. तर अं, त्या मालालाही अतिशय चांगल्या पद्धतीनं दर मिळतात. म्हणजे वर्षातून दोन वेळा छाटणी करायची आणि पेरू पिकामध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं पैसे घेऊन जायचं. आणि सर, आपण अं, आता मी तुम्हाला बऱ्याचशा बागा दाखवल्या, वेगवेगळ्या अंतरातल्या दाखवल्या, वेगवेगळ्या म्हणजे कमी जास्त दिवसाच्या, एक वर्षाची, दोन वर्षाची, सहा महिन्याची अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या लागवडी दाखवल्या.
हा,
तर आपल्याला सर्व हे बघून म्हणजे कसं वाटलं आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एकदम भारी वाटलं. सरांनी मार्गदर्शन आम्हाला इतकं भारी केलं की आम्ही ब दुसरीकडे पण बघायला गेलो पण आम्हाला तशा बागा काही दिसल्या नाहीत. पण या सरांच्या बागा एकदम एक नंबर बागा होत्या, एकदम भारी.
आता आपण यूट्यूबच्या माध्यमातून हे तुम्ही माझं यूट्यूबचं पाहिलेलं नाही, तर यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याचशा शेतकरी मित्रांना म्हणजे असं मार्गदर्शन करत असतो.
हा.
आणि बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या म्हणजे फोन येतात की म्हणजे थोडंसं कुठंतरी उभं राहून, चांगल्या ठिकाणी उभं राहून व्हिडिओ काढत असाल किंवा म्हणजे असं एक संभ्रम असतो, तर तोही आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की म्हणजे आपण एकंदरीत ज्या बागा बघितल्या, आपण चारी बाजूने प्रत्येक बागाच्या चारी बाजूने हिंडून बघत होतो, तर म्हणजे सर्व चारी कोपरे सारखे अशा पद्धतीनं आपण एकदम स्मार्ट टेक्निकनं पेरू पिकामध्ये काम करतोय.
हम्म हम्म. हो, बरोबर आहे. हम्म हम्म.
सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार, धन्यवाद.
Thank you. <laughs>